माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सासरच्या जाचाला कंटाळून माळशिरस तालुक्यातील तांदुळवाडी येथे अनिता सचिन सुरवसे वय वर्ष तेवीस या विवाहितेने रविवारी दुपारी विहिरीत उडी ठोकून आत्महत्या केली. सायंकाळी उशीर हा प्रकार निदर्शनास आला. या प्रकरणी वेळापूर पोलिसांनी नवरा, सासू, दोन नंदा अशा चार जणांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. याबाबत अनिताचे वडील अर्जुन सुखदेव माने राहणार दसूर यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार अनिता हिचे लग्नानंतर एक वर्षात वाहनासाठी पैसे आणावेत आणि दोन मुलीच आहेत, मुलगा हवा म्हणत दवाखान्याचा खर्च तसेच मान म्हणून सासरच्या लोकांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून घराजवळील विहिरीत उडी मारून तिने आत्महत्या केल्याचे तिच्या वडिलांनी फिर्यादीमध्ये नमूद केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती सचिन पांडुरंग सुरवसे, सासू कोंडाबाई पांडुरंग सुरवसे, ननंद शुभांगी राजेंद्र भोसले राहणार धायटी, ननंद पती दत्तात्रय महाकाळ राहणार वासू दाकोली यांच्याविरोधात गुन्हा नोंदवला आहे. गुन्ह्यातील चारही आरोपींना अटक करून माळशिरस येथील न्यायालयात हजर केले असता एकवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस तपास वेळापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भाऊसाहेब गोसावी करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.